श्री स्वामी समर्थ. स्वप्नात नागदेवता दिसणं का मानलं जातं खास, तुम्हाला माहीत आहे का? तर चला आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहूया. आज आहे नागपंचमीची. तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. नागपंचमी दोन हजार पंचवीस. स्वप्न ही आपल्या अवचेतन मनाचे प्रतिबिंब असतात, परंतु हिंदू धर्मात त्यांना भविष्याचे संकेत म्हणून देखील पाहिले जातात. स्वप्नशास्त्रानुसार प्रत्येक स्वप्न हे कोणत्या ना कोणत्या येणाऱ्या घटनेकडे निर्देश करते. त्यापैकीच एक सामान्य म्हण सामान्य पण रहस्यमय स्वप्नांपैकी एक म्हणजे स्वप्नात साप दिसणे. नागपंचमी दोन हजार पंचवीस स्वप्नात साप दिसणं हे नेहमीच भयावह नसते. स्वप्नशास्त्रात ते एक महत्त्वाचे प्रतीक मानले जाते, जे एखाद्या व्यक्तीच्या जीवनात बदल, प्रगती किंवा इशारा दर्शवू शकते. अशा स्वप्नांचा अर्थ लावताना त्याचा रंग, आकार आणि वर्तन लक्षात ठेवणे आवश्यक आहे. आपल्या आयुष्यात काय घडणार आहे हे आपण स्वप्नांद्वारे समजू शकतो. बहुतांशी लोकांना एक स्वप्न हमखास पडतं, ते म्हणजे स्वप्नात साप दिसणं. स्वप्नशास्त्रानुसार सापांशी संबंधित स्वप्नाचे वेगवेगळे अर्थ असू शकतात, जे शुभ आणि अशुभ दोन्ही असू शकतात. सनातन धर्मात सापांना विशेष स्थान आहे, विशेषतः भगवान शिवाच्या गळ्यात गुंडाळलेल्या नागाच्या स्वरूपात. अशा परिस्थितीत स्वप्नात साप दिसणे जे काही हे काही खोल संकेत दर्शवते. सनातन सनातन धर्मामध्येच सापाला महादेवाशी जोडलेले मानले जाते. सनातनमध्ये सापांची पूजा केली जाते. अशा परिस्थितीत स्वप्नात साप दिसणे म्हणजे काय, स्वप्नात साप दिसल्यास त्याचा अर्थ काय ते जाणून घेऊया. शिवलिंग किंवा भगवान शंक भगवान शंकराभोवती गुंडाळलेला साप हे स्वप्न अत्यंत शुभ मानले जाते. हे शिवाच्या कृपेचे आणि आध्यात्मिक प्रगतीचे लक्षण आहे. फणा काढलेला साप दिसणं हा देखील एक अतिशय शुभ संकेत मानला जातो. स्वप्नशास्त्रात म्हटले आहे की यामुळे वडिलोपार्जित मालमत्ता मिळण्याची शक्यता निर्माण होते. पांढरा साप हे शिवाच्या प्र विशेष कृपेचे प्रतीक आहे. ते आध्यात्मिक वाढ किंवा दैवी मार्गदर्शन दर्शवते. काळा साप लोकप्रिय समजुतीच्या विरुद्ध हे स्वप्न शुभ असतं. हे जीवनात आनंद आणि आर्थिक लाभाचे लक्षण मानले जाते. हिरवा साप हिरवा साप दिसणे हे शुभ वार्ता किंवा आनंददायी बदलाचे प्रतीक मानले जाते. तपकिरी किंवा सोनेरी साप हे पूर्वजांच्या आशीर्वादाचे लक्षण मानले जाते. हे स्वप्न दर्शवते की तुमचे पूर्वज तुमच्यावर खुश आहेत. पिवळ्या रंगाचा साप हे करिअरमध्ये यश आणि वाढती प्रतिष्ठा दर्शवते. हे स्वप्न विशेषतः व्यावसायिक वाढीशी संबंधित आहे.
स्वप्नात साप बिलात घुसणं. स्वप्नात जर तुम्हाला दिसलं की साप अचानक बिलात घुसला तर ते संपत्ती मिळवण्याचे लक्षण मानले जाते. अशा प्रकारे आपण पाहिलं की स्वप्नात नागदेवता दिसणं का मानलं जातं खास. तर आपण या व्हिडिओमध्ये प्रत्येक सापाचं विशेष महत्त्व पाहिलं. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.